टिटवाळा व बदलापूर लैंगिक अत्याचार घटनेच्या निषेधार्थ टिटवाळ्यातील सर्वसामान्यांचा निषेध मोर्चा. बदलापूर व टिटवाळा येथे अल्पवयीन मुलींवर घडलेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर सर्वच स्तरातून संताप व्यक्त करण्यात येतोय. या घटनांचा निषेध नोंदविण्यासाठी कल्याणजवळील टिटवाळा पश्चिमेकडील पंचवटी चौक ते टिटवाळा पूर्वेकडील वाजपेयी चौकापर्यंत नागरिकांनी निषेध मोर्चा काढला होता.
खरं म्हणजे आम्हाला बोलायला शब्दच नाहीयेत, कुठल्या तोंडाने बोलायचं, इतकी लाज वाटते सगळ्या गोष्टीची, पण आम्ही कायदा हातात घेऊ शकत नाहीये. आणि आता जे काही विकृती चाललेली आहे आणि लहान मुलींना जे चिरडून टाकण्यात येत आहे, त्यांचं जे शोषण चालू आहे ते अक्षरशः बघवत नाहीये. तर याच्यासाठी न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही जो काही आक्रोश महिला शक्ती नाहीच तर पुरुष वर्गही आहे आमच्या सपोर्टला, पोलीसही आहेत, ते त्यांचे कर्तव्य बजावत आहेत, पण त्याच्यानंतर काय, त्यांना त्याच्यानंतर आम्हाला न्याय कसा मिळणार याच्यासाठी आम्ही खरंच खरंच म्हणजे एक प्रकारची विनंती आहे सगळ्यांना, सगळ्यांकडून ही विनंती आहे की खरंच अशा पीडित मुलींना न्याय द्या, कारण त्या एवढ्याशा चिमुरडीकडनं काय मिळतं, ही विकृती कुठे थांबली पाहिजे, कारण ही विकृती जर वाढीला लागली तर ती अनेक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये शहरामध्ये ही वाढीत जाईल, तर ही कुठेतरी थांबलं पाहिजे, ही विकृती थांबवा.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.